हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे शनिवार आणि मी गेली होते सकाळी अनन्याच्या शाळेमध्ये. तिचा क्लास असल्यामुळे. हे तिथलेच लोटसचं फूल आहे ज्याचा मी व्हिडिओ काढलेला आहे आणि ही तिची शाळा आहे. तर आम्ही सकाळी तिथे जाणार होतो तिला घेऊन. तर त्याआधी नाश्त्याची तयारी करायची होती, तिचा टिफिन पण भरायचा होता. तर मी इडलीचं पीठ रात्री मस्तपैकी फर्मंट झालेलं होतं, तेच आज मी इडली सांबार आणि चटणी बनवणार आहे. आणि आणि ही आहे मिक्स मटकी जी मी भिजत टाकली होती आणि व्यवस्थित रात्रभर भिजल्यानंतर एक दिवस पूर्ण त्याला बांधून ठेवलं होतं. छानपैकी त्याला मोड आलेले आहे. यामध्ये मी मटकी, त्यानंतर हरभरे आणि थोडीशी चवळी, मूग असं वेगवेगळे कडधान्य टाकलेले होते. हे छानपैकी मोड आलेले आहेत. आता हे मी करणार नाही, त्यामुळे मी त्याला बरणीमध्ये भरून ठेवते. याची उसळ मी नंतर दुसऱ्या दिवशी डब्याला वगैरे होऊन जाते किंवा संध्याकाळी भाजी काय करायची नसली तर होऊन जाते. तर झेप्टोवरनं ऑर्डर केलं होतं, दूध नव्हतं म्हणून दूध आणि थोड्याफार मी वस्तू त्यामधनं मागवले होते. फास्ट डिलिव्हरी मिळते आणि सर्व्हिस पण छान आहे आणि सामान पण चांगलं मिळतं. तर शेंगदाणे, माचीस बॉक्स, चितळेचं दूध आणि असं दोन चार गोष्टी मी मागवलेल्या होत्या. तर सगळ्यात आधी आता मी दूध गरम करून घेते, कारण चहा पिल्याशिवाय सुरुवात होत नाही दिवसाची. तर एकीकडे मी चहा वगैरे ठेवलेला होता. तर चहामध्ये मी किसलेलं आलं आणि गवती चहा टाकलेला आहे आणि मी गिरनारची चहापत्ती वापरते, ती टाकलेली आहे. तर ब्रेड होते थोडेसे, तर म्हटलं चला ब्रेड बटर मस्तपैकी क्रिस्पी करूया. तर दोघींनाही दूध प्यायचं होतं, त्यामुळे सारखं ते त्यांचं चाललं होतं मम्मा झालं की नाही, म्हणून पटकन दूध गरम झालं, मी त्यांना आधी ओतून दिले आणि त्यानंतर ब्रेड गरम करायला घेतलं. तर बटर लावून ब्रेड असे कमी गॅसवरती क्रिस्पी हो होतात आणि चहासोबत किंवा दुधासोबत ते खायला छान वाटतं. त्यामुळे म्हटलं आधी चहा वगैरे घेऊया, कारण इडली सांबार आणि चटणी बनवायला थोडासा वेळ लागतो. मग म्हणून आधी चहा चहा ब्रेड खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग इडली सांबारची मी तयारी करते. तर हे टोस्ट होतं आहे तोपर्यंत मी साईडला ड्रमस्टिक वगैरे पण कट करून ठेवलेल्या होत्या. तर आता हे चहा झालेला आहे आणि आता मी सगळ्यांना चहा देते आणि मी पण घेते. त्यानंतर मग पुढच्या तयारीला लागते. चहामध्ये मी साखर टाकत नाही, बिना साखरेचा चहा असतो. वाटलं कधी तर मी गूळ टाकते. आता ब्रेडसोबत खायचा आहे म्हणून मी त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतलं किंवा मग देसी खांड मी हे वापरते. तर चहा घेत असतानाच कावळ्याचा आवाज आला आणि हे कावळे दोघंजणं रोज येतात, त्यामुळे त्यांना आधी खायला दिलं. त्यानंतर पुन्हा मी किचनमध्ये आले आणि सांबार मी टाकलं होतं. तर सांबार करण्याची माझी पद्धत वेगवेगळी आहे, दरवेळेस मी एकाच प्रकारचं सांबार करत नाही. तर यामध्ये मी कांदा, कढईमध्ये कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे, सांबार मसाला टाकला, हिंग टाकलं आणि ड्रमस्टिक टाकून ते शिजायला ठेवून दिलं होतं. आणि कुकरमध्ये मी पंपकिन, आणि तुरीची डाळ हे शिजवून घेतलेलं आहे. त्या त्यामध्येच टोमॅटो पण टाकलेला होता, तेही शिजवून घेतलेलं आहे. तर एवढंसं एवढं पीठ मला भरपूर होईल, त्यामुळे मी अर्धे फ्रीजमध्ये काढून ठेवते आणि बाकीचं जे मला लागणार आहे इडली बनवण्यासाठी त्यामध्येच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये ते बॅटर व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये मी टाकलं. तर कधीकधी मी पूर्ण सांबार हे कुकरमध्येच करते, वेगवेगळ्या भाज्या वगैरे टाकून तेही पटकन होतं. पण ड्रमस्टिक त्यामध्ये टाकल्यानंतर त्या खूपच जास्त शिजतात, त्यामुळे मी कधी मिठाच्या पाण्यामध्ये ड्रमस्टिक शिजवून घेते किंवा मग असं डायरेक्ट फोडणी देऊन घेते. तर सांबार खूप छान लागतं. असं वेगवेगळ्या प्रकारचं मी सांबार बनवत असते. तर आता हे इडली पण खूप छान असं पीठ झालेलं होतं, त्यामुळे थोडं तर टॅप टॅप करून मी सगळे इडली पात्रामध्ये हे मिश्रण लावून घेतलं आणि त्यानंतर इडली आपली आता होईलच. तर आता इथे बघू शकता तुम्ही की सांबार त्या शेंगा ज्या आहेत त्या रस्स्यामध्ये छानपैकी कोट झालेल्या आहे. तर मी कुकरमध्ये जे पाणी वर आलेलं होतं ते आधी टाकून घेतलं. त्यानंतर ती डाळ आणि पंपकिन आणि टोमॅटो याला चांगलं व्यवस्थित स्मॅश करून घेतलं, म्हणजे दाटसरपणा येतो आणि सांबारची टेस्ट पण खूप छान लागते. तर मी यामध्ये दोन टोमॅटो टाकलेले होते, त्यामुळे आंबटपणा व्यवस्थित होता. जर आम अजून थोडंसं आंबट हवं असलं तर यामध्ये चिंच टाकून घेते. थोडंसं चिंच आणि गूळ टाकलं की छान अजून टेस्ट लागते. मला असंच आवडतं, त्यामुळे मी शक्यतो असंच ठेवलेलं होतं. त्यानंतर थोडीशी खोबऱ्याची चटणी करून घेण्यासाठी अर्धी कोथिंबीर मी सांबारच्या याच्यामध्ये टाकली आणि अर्धी कोथिंबीर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि खोबरं टाकलं, एक मिरची टाकली आणि थोड्याशा डाळ्या टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर कसुरी मेथी मी यामध्ये टाकली आणि पुदिना होता माझ्याकडे, तर तो मी फ्रीजमध्ये असं ठेवत असते काचेच्या बरणीमध्ये भरून, तोही मी धुवून पुदिना त्यामध्ये टाकला. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे थोडंसं अर्धा इंच आलंही मी यामध्ये घातलं आहे. तर हे आता व्यवस्थित मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथे इडली पण छानपैकी फुगलेली होती, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी अशी इडली झाली होती. तर थोडासा तडका मी देऊन घेणार आहे चटणीला. तर यामध्ये तेल गरम झालं, मोहरी टाकली, थोडासा कढीपत्ता टाकला आणि हिंग टाकलेला आहे आणि हाच तडका मी या चटणीमध्ये टाकते. तर एकदम छान अशी चटणी झालेली होती ही. तर मिरची मी जास्त टाकत नाही, कारण मुली खात नाही तिखट, अशीच आवडते त्यांना थोडीशी, म्हणून एकच मिरची मी यामध्ये घातली. तर आता मी प्लेट करून घेत आहे. तर थोडीशी चटणी बाउलमध्ये काढून घेतली आणि इडली पण खूप छान झालेली होती, एकदम सॉफ्ट व्यवस्थित, अजिबात कुठेही ती चिकटलेली नव्हती, गरमच होती, एकदम सॉफ्ट सॉफ्ट इडली.
एकदम हलकी झालेली होती, कारण पीठ चांगलं फर्मंट झालेलं होतं, त्यामुळे छान झाली आहे इडली. तर अशा प्रकारे मग आज सॅटर्डेला इडली आणि सांबार आणि चटणीचा नाश्ता होता. त्यानंतर हेच मग मी तिला दुपारी डब्यामध्ये दिलं. स्कूलमध्ये जायचं होतं, तिचा रोबोटिक्सचा क्लास होता. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.